गुड मॉर्निंग मित्रांनो, आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी आहे बोधेगावमध्ये. आज ठरवलेले दोन स्पॉट, काशिकेदार आणि भगवानगड. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. बघा मित्रांनो, सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही जातोय काशी केदारला. बघा तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि आमच्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. काशी केदारहून आल्यानंतर पुन्हा भगवानगडावर जाणार आहोत. हे बघा, डोंगर दरी चालू झालेला आहे. हा नजारा आणि ड्राईव्ह, बेटर ड्राईव्ह आणि सोबत चला बघत राहा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्रांनो, मी आलेलो आहे काशी केदारेश्वर मध्ये. महादेवाचं मंदिर आहे इथं आणि आता घेतोय दर्शन. दर्शन झाल्यानंतर मित्रांनो, आता काशी केदारहून आता निघतोय मी भगवानगडाकड. बघू शकता तुम्ही, भगवानगड दिसतोय समोर समोर. भारी नजारा आहे राव, खतरनाक दिसतोय स्पॉट. तिथे गेल्यानंतर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. आज भगवान बाबाची जयंती, योगायोग, अति सुंदर योगायोग. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. Bapu lonkar 18 चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा.
मित्रांनो, आलेलो आहे भगवान गडाजवळ. तुम्ही बघू शकता डोंगर. दाखव ना खालचा स्पॉट. हे बघा, भगवान गडाच्या जवळ आलेलो आहे. आज भगवान बाबाची जयंती, योगायोग. आणि बघू शकता तुम्ही, माझा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बघा, भगवान गडावर आज खूप गर्दी आहे, कारण भगवान बाबाच्या जयंती आहे. बघू शकता तुम्ही. आलेलो आहे आणि दुपारच्या वाजलेले आहेत. खूप कडक ऊन पडलेलं आहे इकडं. ते बघा, काय दिसतंय नजारा. भगवान गडामध्ये आलेलो आहे. आता संत भगवान बाबा समाधीचे दर्शन घेत आहोत. गबस गबस माणूस व्हिडिओ चालू करायला बघून कालवा करेन.
चला रे.
जसं की तुम्ही बघितलंय, आज दर्शन बिर्शन झालेलं आहे. आता निघतोय मी थेट घराकडे. आता भूक खूप लागलेली आहे, आता घरी जाऊन जेवण करतो. प्रसाद जर असला इथे तर चांगलंच झालं. प्रसाद बघूया, असला तर प्रसाद खाऊया. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. असेच भरभरून प्रेम देत राहा, तसंच प्रेम देत चला. Bapu lonkar 18 या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गुड मॉर्निंग मित्रांनो, आमच्या युट्यूब.